लक्ष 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 लक्ष.
रामानुजनगर तपोवनमध्ये भव्य 3 दिवसीय ब्रह्मोत्सव. रामानुजनगर तपोवन येथील श्री व्यंकटेश मंदिरात श्री स्वामी 1008 कमलाकांत आचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 मे ते 11 मे 2025 या कालावधीत भव्य ब्रह्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवारी 9 मे रोजी गंगापूजन, जलानयन, स्तोत्रपाठ आणि भगवान तिरुमंजन अभिषेकाने सोहळ्याची सुरुवात होईल. शनिवारी 10 मे रोजी श्रीराम याग, हरिभक्त परायण भरत महाराज मिटके यांचं प्रवचन होणार आहे. तर रविवारी 11 मे रोजी यज्ञ पूर्णाहुती, संत संमेलन आणि भगवताचार्य माधवदासजी राठी यांचे प्रवचन होईल. समारोप महाप्रसादाने होणार आहे. सर्व भाविकांनी या पावन सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन श्री स्वामी कमलाकांत आचार्य महाराज यांनी केलं आहे. स्थळ: श्री व्यंकटेश मंदिर, व्यंकटेश भगवान बाग, रामानुजनगर, तपोवन, नाशिक. Laksh News bureau report, Nashik.